सो सर, मराठी एवढं खूप चांगलं बोलताय तुम्ही, खूप छान बोलताय मराठी. सोनाली मॅमने शिकवलं की आधीपासूनच येत होतं लग्नानंतर?
नाही नाही, he is very good with languages. त्याला सगळ्या भाषा अगदी उत्कृष्टपणे येतात. मग ती गुजराती असो, पंजाबी असो और क्या फ्रेंच आहे, स्पॅनिश आहे, त्याला आवडतं. त्याला जसं म्हटलं ना मगाशी की त्याला शिकायला नवीन नवीन गोष्टी शिकायला, मग ते कुठचीही गोष्ट, मग ते लिटरली झाडू मारणं जरी असेल ना, तर तो मला मला मी झाडू मारतो, "नहीं, ऐसा नहीं करना है", हे म्हणजे परफेक्शनिस्ट म्हणतात ना तसं, एक मिनिट, इसको ऐसे करना है, इधर से इधर से, म्हणजे असं की ओके कळलं. पण तो इतका त्याच्यामध्ये घुसतो कुठचीही गोष्ट शिकायची असेल तर. सो त्यामुळे त्याला भाषांवरचं त्याचं प्रभुत्व खूप आहे. म्हणजे कुठल्याही देशात गेला किंवा कुठच्याही जसं मराठीमध्ये तो मला अजूनही कायम विचारतो की अच्छा, ये अभी तूने क्या बोला, हा शब्द काय होता? मी सांगते हा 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 होता.
हो.
अच्छा, याचा अर्थ काय? मग तो he will make sure की तो शब्द तो वापरेल कशात तरी.
वापरेल नेक्स्ट टाइम.
सो असं तो प्रत्येक भाषेच्या बाबतीत करतो. त्यामुळे त्याला सगळ्या भाषा येतात अप्रतिमपणे.
2004मध्ये मी इंटरनॅशनल स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकलो, इंटरनॅशनल.
हां.
आणि म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की माझी इंग्लिश काय असेल की इंटरनॅशनल स्क्रॅबल चॅम्पियनशिप जी मी जिंकलो. पण 2004 काय आणि 2024 काय, आज पण इंग्लिशमध्ये काही पण नवीन शब्द असलं, मी लिहितो, त्यांच्या पूर्ण त्यांच्या ॲनालिसिस करतो, माझी मुलगीला पाठवतो, त्याला पण शिकायला. त्यांची टीचर त्याला विचारतात की तुला बोलताना बोलताना तोंडात असं वर्ड त्यांनी वापरला काहीतरी, की ही वर्ड तुला कोणी शिकलं?
तोंडात येतं.
तर माझं डॅडीने, त्याला पण आवडतं.
<laughs>
कारण की मला काय आहे की एज्युकेशनमध्ये तुम्ही शाळेत गेला, इकॉनॉमिक्स शिकायचं, फिजिक्स शिकायचं, केमिस्ट्री, तुम्ही केमिस्ट्रीचं काही पण शिकलं शाळेत, आता वापरतो का तुम्ही? तो त्यांच्या what is the use of that education? आणि आज पण तुमच्याकडे फोन आहेत, लॅपटॉप आहे, काय पण तुम्हाला विचारतं की विन्स्टन चर्चिलचं डेट ऑफ बर्थ काय, तुमच्या डोक्यात ठेवायची काय गरज आहे तुम्हाला? कारण की ही पण एक डेटा आहे, जीबी आहे त्यांची पण. तुम्ही जीबी फालतू चीज आणि भरून टाकलं, तुमची टीचर म्हणते, तुमच्या शाळा म्हणते, तुमची सोसायटी म्हणते, तसं तो भरून टाकलं तर डेटामध्ये ती एक प्रोसेसिंग अबिलिटी तुमचे संपून जाते एकदम. तर तुम्ही बघणार की खूप लोक, म्हणजे जनरलाइज नाही करत, पण एक उदाहरण देतो की खूप लोक जी शाळेत खूप उत्कृष्ट असतात, एकदम फर्स्ट येतात, तो लाईफमध्ये फर्स्ट येत नाही जास्त प्रमाणे. कारण की माझ्यासारखे मी डफर होतो शाळेत आणि मी फक्त प्राऊडली सांगतो, मी बारावी पास आहे खाली बस. पण आज मी हार्वर्डचे ग्रॅज्युएट असले, London School of Economics, Yale graduate, ते माझ्याकडे येतात, माझ्या क्लासमध्ये मला माझ्याकडून शिकायला येतात आणि माझं लेक्चर ऐकतात तो 2-2 तास. म्हणजे शाळेत तुम्ही उत्कृष्ट असला यांची ही गॅरंटी नाही तुम्ही लाईफमध्ये उत्कृष्ट असणार एवढं.